आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
अशा महापाप्याला प्राप्त करून मधुदैत्य अत्यंत दुःखी झाला आणि अंततः तो आपले राज्य सोडून स्वतः समुद्रात राहायला निघून गेला. तेव्हापासून मधुरावर लवणासुराचं राज्य आहे. त्याच्या अत्याचारांमुळे चारी दिशांना हाहाकार माजला आहे. परंतु त्या दिव्य त्रिशूळाच्या भयानं कुणी त्याच्याशी टक्कर घेण्याचं साहस करत नाही. त्यामुळे हे राम, आम्ही आपल्याला शरण आलो आहोत. परंतु आम्ही हे सुद्धा म्हणतो की वचन देण्यापूर्वी याचा विचार करा की लवणासुराशी टक्कर घेणं म्हणजे आपले प्राण पणाला लावण्यासारखं आहे. त्यानंतर मधुदैत्याने मधुरामध्ये स्वतःच राज्य स्थापन केलं. त्याचा पुत्र लवण अत्यंत भयंकर स्वभावाचा निघाला, शिवाय दुष्ट प्रकृतीचा. अशा महापाप्याला प्राप्त करून मधुदैत्य अत्यंत दुःखी झाला आणि अंततः तो आपले राज्य सोडून स्वतः समुद्रात राहायला निघून गेला. तेव्हापासून मधुरावर लवणासुराचं राज्य आहे. त्याच्या अत्याचारांमुळे चारी दिशांना हाहाकार माजला आहे. परंतु त्या दिव्य त्रिशूळाच्या भयानं कुणी त्याच्याशी टक्कर घेण्याचं साहस करत नाही. त्यामुळे हे राम, आम्ही आपल्याला शरण आलो आहोत. परंतु आम्ही हे सुद्धा म्हणतो की वचन देण्यापूर्वी याचा विचार करा की लवणासुराशी टक्कर घेणं म्हणजे आपले प्राण पणाला लावण्यासारखं आहे.
रघुवंशी शरणागताच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती देण्यातही संकोच करत नाहीत ऋषीवर. आता तुम्ही निश्चिंत व्हा. आपल्याला केवळ हे बघायचं आहे की रघुवंशातल्या राजकुमारांमध्ये कोण हा विडा उचलतो, कोण आपले प्राणपणाला लावणार.
महाराज, तुम्ही ज्या कुणाकडेही संकेत कराल तो आपल्या आज्ञेच्या पालनाला आपले सौभाग्य समजेल.